हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही जात आहोत बाजारात आणि आता वाजलेले आहे 5. तर चला मग आज मी तुम्हाला भरूचचा बाजार दाखवते. तुळशीबागेमध्ये जात आहोत आम्ही बाजाराला. तर चला मग आपण जाऊया.
बघितले मी ते आता म्हटलं.
ताईच्या घराकडून 20 मिनटं लागतात बाजारात जाण्यासाठी. तर आज आम्ही निघालेलो होतो आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तर मग ताई म्हणत होत्या की आपण जाऊया लवकर, कारण की सकाळी पण गेलं दुपारी तर ऊन खूप असतं, त्यासाठी आम्ही संध्याकाळी आलेलो होतो. आणि तुम्ही आता बघू शकता आम्ही येथे पोहोचलेलो सुद्धा आहे बाजारामध्ये. तर आम्ही आता आलेलो आहोत बाजारामध्ये आणि आता बघूया कोणती भाजी आवडते तर आणि कोणती घ्यायची आहे, तर बघूया आता ते सर्व. काय आहे आता? हां, चिवची भाजी.
60 रुपयाची अर्धा किलो चिवची भाजी. उकेलता उकेलता एकदम जे વધારે હોય ને એ બાકી પૂરા નહીં કાઢવાના, એ તો એકદમ પોચા હોય છે. એ બેસન નાખીને બી બનાવે. હા, એટલે ખાલી જે મૂળા સકટ હોય ને એ જ કાઢવાનો.
तर आम्ही येथे चिवईची भाजी घेतलेली होती.
खाता.
तर चिवईच्या भाजीचा झुणका ना खूपच छान लागतो आणि तुम्ही पण खाल्ली असेल तर तुम्हाला माहितीच असेल, कारण की खूप सुंदर चिवईची भाजीचा झुणका लागतो. तर मग आता ताईने ती घेतली होती आणि हितेश आणि हिना दीदी आणि मनीषला आहे ना त्यांना पण सुद्धा खूप आवडतो, गुणेश गुंजकला पण खूप आवडतो झुणका, त्यामुळे मग आम्ही तेच भाजी घेतली होती. आणि आता ताई आता दुसरी भाजी बघत आहे. येथे ना खूप सारा ताजा ताजा भाजीपाला आलेला असतो संध्याकाळच्या टायमाला. तर खूप असं सर्व भाज्या घेऊशा वाटतात, कारण की खूपच छान ताजा भाजीपाला मार्केटमध्ये आलेला असतो.
वांगे बी मस्त मस्त.
गावाकडे ज्या भावाने मिळतो त्यापेक्षा जास्त काही नाही, फक्त 10-5 रुपयाचा फरक पडत असतो, एवढा पण काही महाग नसतो तेथे बाजार. तर आता मी बघितलं तर सर्व भाजीपाल्याच्या किमती जास्तीत जास्त 5 किंवा 10 रुपयाने महाग आहे. तर खूप छान आणि खूप सुंदर असा ताजा ताजा भाजीपाला येथे आहे.
तर ताईने येथे लसूण पण घेतलेला आहे आणि खूप मोठा मोठा लसूण आहे, छान आहे. तर येथे तो लसूण 120 रुपये किलो मिळाला, तर आपल्या गावाकडे तो 100 रुपये किलो आहे. तर जास्त एवढा काही फरक पडत नाही आहे बाजाराचा. आणि आता आमचा थोडासा भाजीपाला घेऊन झालेला होता आणि त्यानंतर मग आता आम्ही बघत होतो की आंबे वगैरे कुठे घ्यायचे. तर ताईंनी आंबेसुद्धा घेतलेले होते. 100 रुपये किलो आंबे होते. तर खूप छान मिळालेले होते तर आंबे पण आम्हाला.
काय भाव आहे?
आणि त्यानंतर आम्ही मग गेलो. तर ताईंनी येथे कंगवे, क्लचर, पिना वगैरे असं सर्व घेतलेलं होतं, कारण की आपल्या घराजवळ आसपास ना कुठेच ते मिळत नसतं. बाजारामध्ये हे सर्व स्वस्त दरात आपल्याला मिळून जातं. तर त्यामुळे मग आम्ही येथे क्लचर वगैरे, कंगवे वगैरे सर्व घेऊन घेतलं. तर आता आमचा बाजार वगैरे घेऊन झालेला होता. त्यानंतर आम्हाला पाणीपुरीची गाडी दिसली, तर मग म्हटलं की आपण आधी पाणीपुरी खाऊया, कारण की पाणीपुरीची गाडी दिसली की एक प्लेट तरी पाणीपुरी खाल्लीच पाहिजे.
तर आम्ही आता पाणीपुरी खाण्यासाठी थांबलेलो आहे इथं. आणि पाणीपुरी म्हटलं की मला तर खूप तोंडाला पाणी सुटतं. तर आता आधी पाणीपुरी खाऊ, मग घरी जाऊया.
आम्ही आता सर्व भाजीपाला घेऊन घेतलेला आहे आणि आता ताई साबुदाणा घेत आहे, कारण की ताईला उद्याच्या दिवशी चकल्या करायच्या आहे. तर मग ताई म्हणत होत्या की आता आले आहे बाहेर तर आपण साबुदाणा पण घेऊन घेऊ. तर आता ताई साबुदाणा घेत आहे आणि तुम्ही बघू शकता संध्याकाळ झालेली आहे, 7 वाजलेले आहे आता. सूरज गुंजक पण घरी वाट बघत असतील. तर आता जाऊ घरी आम्ही पण, भेटू आता पुढे. आता इथे थांबवते आणि पुढे भेटते तुम्हाला.
तर आम्ही आता निघालेलो आहोत हिना दीदीच्या सलूनवरती जाण्यासाठी आणि आम्हाला बाजारातून येण्यासाठी खूप उशीर झालेला होता. त्यानंतर आम्ही लगेच दीदीच्या सलूनवरती जाण्यासाठी निघालो. तर मी आवाज म्यूट केलेला आहे कारण की गाड्यांचा तेथे खूपच आवाज येत होता.
तर आम्ही आता आलेलो आहोत हिना दीदीच्या सलूनमध्ये. तर दीदी तिकडे कस्टमरचं फेशियल करत आहे. तर आम्ही आता इथेच बसलेलो आहे. बघा तुम्ही, ताई पण इथे बसलेले आहे. आणि आम्ही दीदीचं फेशियल झालं की आम्हाला जायचं आहे बाहेर. तर कुठे जायचं आहे ते तुम्ही व्हिडिओला स्किप न करता नक्की बघत राहा.
तर आम्ही आता निघालेलो आहोत बाहेर, जेवणाला जातो आहे आम्ही. तर आता आम्ही निघालो आहोत आणि दीदीला अजून बारे तिचं बाकी आहे फेशियल वगैरे करायचं, तर ती नंतर येणार आहे. आता आम्ही निघतो आहे कारण की हार्दी आणि गुणेश गुंजक सर्व येथे आलेले आहे खाली. तर चला मग जाऊया आपण.
तर आम्ही आता निघालेलो आहोत जेवणासाठी बाहेर. तर आम्हाला बाजारातून यायलाच खूप उशीर झालेला होता. तर मग हितेश म्हणत होता की एवढा उशीर झालेला आहे तर आपण बाहेरच जेवणाला जाऊया. हितेश म्हणजे माझ्या नणदबाईंचा मोठा मुलगा आणि मनीष हा छोटा मुलगा आहे. असे त्यांना दोन मुलं आणि एक मुलगी आहे हिना दिदी. तर मी त्यांची ओळख तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली नाही, तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी त्यांची ओळख तुम्हाला करून देणार आहे. तर तुम्ही ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही आता येथे पोहोचलेलो आहोत जेवणासाठी आणि येथे तुम्ही बघू शकता हार्दी, हितेश आणि मनीष आमची वाट बघत होते. त्यानंतर आम्ही आता येथे आलेलो होतो. तर गुणेश गुंजक वाट बघत होते जेवणाची. तर या हॉटेलमध्ये ना काठेवाडी जेवण खूप छान आणि टेस्टी मिळतं, तर म्हणून मग आम्ही येथेच आलेलो होतो काठेवाडी जेवण खाण्यासाठी.
पनीर भुर्जी, पनीर टिक्का, पनीर फ्राय.
इकडे दो.
ये चटनी है.
चटणी है ये.
खट्टा खट्टा, वो क्या बोलते हैं, पिकल्स.
એમની ઓડિયન્સ પ્યોર મરાઠી છે, તમે પિકલ કહો છો. હા, મરાઠી.
वो पिकल्स मैं इंग्लिश में बोली हूँ.
हा, लोणचं, लोणचं. लोणचं.
મીઠા અથાણાનું કહેવાય.
हे काय आहे?
गोड लोणचं. ये ऑनियन, ये कांदे और ये मिर्च है.
ओके.
और ये पत्ता गोभी की भाजी.
तर आमच्याकडे आधी सलाद आलेलं होतं. तर मी तिला सर्व विचारत होती की लोणच्याला काय म्हणतात, पत्तागोबीला काय म्हणतात. तर तिच्याकडून ना मराठी शब्द जे ते उच्चारते ना, तर ते खूप भारी वाटतं, कारण की ती गुजराती बोलते आणि आपण तिला जर मराठी बोलायला लावलं तर तिच्या तोंडून ते खूप छान वाटतं ऐकायला. म्हणून मी तिला परत परत ते बोलायला लावत असते आणि तिला पण थोडंफार कळत असतं की मग आपण जे तिला विचारतो मराठीतून तेव्हा तिला समजतं की हां, याला मराठीतून हा शब्द मराठीतून आहे म्हणून. तर जेवण खूप टेस्टी आणि खूपच मस्त होतं काठेवाडी जेवण.
तर आमचं जेवण झालेलं आहे आता आणि आम्ही आता येथे उभे आहोत. तर हा आहे माझा मोठा भाचा, हाय करे. आणि हा छोटा भाचा आणि हा आहे हार्दिकचा भाऊ.
तर असा हा छोटासा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.
बाय बाय करा.
पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉग सोबत.
Bye bye, Good night सर्वांना.
Good night.